नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ही दृश्य आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोल्हापूरमधील सभेची. कोल्हापूरमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं महाअधिवेशन पार पडलं. याच्यामध्ये शिंदे गटाच्या अनेक नेत्यांनी भाषणं केली आणि आज झालेल्या सभेमध्ये एकनाथ शिंदे यांचं भाषण होतं आणि त्या सभेतील हे दृश्य आहेत. एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू झाल्यानंतर लोकांनी मैदान सोडलं. लोक कंटाळून मैदानाच्या बाहेर निघाले. आयोजकांना शेवटी सांगावं लागलं, बसा बसा, मुख्यमंत्र्याचं भाषण चालू आहे. परंतु तरीसुद्धा लोक थांबले नाही, कारण भाषणच तसं रटाळवणं चालू होतं. 1.5 वर्षापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं भाषण सेम आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. शिवसेनेमध्ये बंडखोरी केल्यानंतर त्यांनी जे भाषण पकडलेलं आहे तेच भाषण त्यांचं प्रत्येक वेळेस असतं. त्या भाषणामध्ये ते काय सांगतात, तर मी कसा विक्टीम आहे, माझ्यावर कसा अन्याय झाला, तर उद्धव ठाकरे कसे कपटी आहेत, कशी त्यांनी शिवसेना बुडवली आणि शिवसैनिकावर कसा अत्याचार ते करत होते, हेच ते सांगतात आणि एक प्रकारे सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. परंतु तरीसुद्धा जनता त्यांचं आता ऐकत नाही, कारण त्यांना साथ देणाऱ्या शिवसैनिकांना सुद्धा आता परिस्थितीची जाणीव झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये हा पहिला नेता आपण म्हणू शकतो ज्याला मुख्यमंत्रीपद मिळालं, दुसऱ्याने वाढवलेला जपलेला पक्ष मिळाला, तरीसुद्धा या महाशयांचं म्हणणं आहे की माझ्यावरच अन्याय झाला. आणि तीच तीच गोष्ट ऐकून आता जनतासुद्धा कंटाळलेली आहे. काहीतरी नवीन या जनतेला पाहिजे. जनतेसाठी काय करतायत, 1.5 वर्षामध्ये तुम्ही काय लोकांसाठी केलं हे सांगण्याची आता गरज आहे. आणि नेमकं तीच गोष्ट यांना सांगता येत नाही, कारण तसं काही केलेलंच नाही आहे. हेच एकनाथ शिंदे सभेमध्ये 48 जागा जिंकण्याचा दावा करत आहेत आणि त्यांना अशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंच्या सभेला प्रचंड गर्दी होताना दिसत आहे आणि या गोष्टीमधूनच सिद्ध होतं उद्धव ठाकरेंची शिवसेना अजूनसुद्धा मजबूत त्यांच्या मागे उभी आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.